आज मी कैरीचं झटपट असं लोणचं करणार आहे. ह्या बारीक कैऱ्या आणलेल्या आहे आणि एक वाटी बारीक किसलेला गूळ. आता मी कैऱ्या स्वच्छ धुवून त्या बारीक चिरून घेते. एक वाटी चिरलेल्या कैऱ्याला एक वाटी किसलेला गूळ. आता एका पॅनमध्ये मोहरीचे तेल टाकून त्यात थोडे मोहरी टाकते. धनेपूड साधारण 2 चम्मच, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला. आता हे सर्व मिक्स करून घेते. त्याचप्रमाणे 2 चमचे बडीशोप मिक्सरला बारीक करून आपण तीही त्यात ॲड करणार आहे. त्यानंतर चिरलेल्या कैऱ्या आपण त्यात चांगल्या मिक्स करून घेऊया आणि आपण त्यात प्रमाणापेक्षा थोडं जास्त मीठ टाकून ते परतून घेऊया. चांगले परतून झाल्यानंतरनं त्यात गूळ टाकूया आणि आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतरनं त्याच्यावर आपण 5 ते 7 मिनटं झाकण ठेवणार आहे. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता त्याला पाणी सुटलेलं आहे. थोडं आपण असंच शिजून घेऊया. पाहू शकता तुम्ही, मी असं 5 मिनटं शिजून घेतलेलं आहे आणि लोणचं तयारही झालेलं आहे. आता आपण ते गार करायला ठेवूया. पाहू शकता तुम्ही, मस्तपैकी झटपट लोणचं तयार. आता हे गार झालं की आपण एका डब्यात भरून ठेवूया. 4 ते 5 दिवस आपण हे करून खाऊ शकतो. चला मग एकदा तरी करून पहा. धन्यवाद.